हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मित्रांनो मे महिन्यात जो पाऊस पडला आहे त्या पावसाची सर्वांनाच ओढ असेल आणि पावसाळ्यात कुठली मच्छी येते हे तुम्हाला माहिती असेल. पावसाळ्यात वलगण लागतं मित्रांनो. तर आज आपण जाली लावलेली आहे आणि पाकसुद्धा घेऊन आलेलो आहोत. तर त्या किती शिंगाल्या ते तुम्हाला दाखवतो, चला बघूया. हा बघा तुम्हाला जाला तिथून सुरुवात केलेली आहे. शिंगाल्या पण किती भेटल्या ते तुम्हाला दाखवतो. जाळ्यात अडकल्या आहेत. ही बघा मित्रांनो शिंगाली बघा, असली मोठी मोठी शिंगाली आहे. ही बघा शिंगाली बघा किती मोठी मोठी आहे. आणि ही बघा किती लागलेले आहेत. ह्या बघा मित्रांनो शिंगाले शिंगाले पूर्ण भरलेले आहे जाला. हे बघा, ही बघा शिंगाली. हे बघा मित्रांनो किती शिंगाले आहेत बघा. या या आणि मोठी मोठी सुद्धा शिंगाली आहे मित्रांनो. आज भरपूरच शिंगाल्या भेटल्यात आपल्याला. ही बघा, हे बघा किती बघा पूर्ण जाला मित्रांनो भरलेला आहे. बघा शिंगाली शिंगाली ही बघा, या या भरपूरच शिंगाली लागलेली आहे. आणि मित्रांनो ही कवटाची शिंगाली आहे. ही बघा, आपण हा हा इकडे दुसरा आहे जाला, ह्याच्यात सुद्धा शिंगाली अडकलेली आहे. ही बघा, ही बघा मित्रांनो भरपूरच शिंगाली मिळालेली आहे. ही बघा शिंगाली शिंगाली
हे दाखव उलटून इथं.
असं पण आहे मला वाटतं मित्रांनो.
हा.
जास्त हलवू नका. हा बघा मित्रांनो चिंबोरा सुद्धा आहे बघा, तुम्हाला दिसतंय बघा चिंबोरा सुद्धा अडकलाय. ही बघा शिंगाली, ही बघा, हा बघा किती शिंगाल्या लागल्या. या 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 मित्रांनो शिंगाल्या शिंगाल्या आहेत. बघा मित्रांनो आता आपण ही तुम्हाला शेती दिसते, याच्यात हा पाणी आलेला आहे. ह्याच्यामध्ये आज आपल्याला पाग मारायचा आहे आणि शिंगाली पकडायची आहे. तर मित्रांनो आता आपण जाल्याची तुम्ही मागाशी बघितली शिंगाली, आता आपण पागाने शिंबोल पकडणार आहोत शिंगाली. आता बघूया पाग मारून. बघा ह्या ढवात आपल्याला पाग मारायचा आहे. शिंगाली ह्याच्यात भरपूरच आहेत, बघूया काय येतात ते आपल्याला. पहिल्याच पागात बघूया शिंगाली किती आहे मित्रांनो.
दगडा भेटणार आहे.
शिंगाली नाही वरती गेले
तिचा तो तिचा
आपल्याला. हा बघा शिंगाली पुढे गेले मला वाटतंय. हा बघा मित्रांनो खरब्यापासून सुरुवात झाली आहे. तर ठीक आहे, पुढे आपण जाऊ, भेटतील शिंगाल्या.
नीट मार, नीट मार. नाही पुढे शिंगाली गेलंय. वाहन पाण्यात चालते बघ, दिसत तुला शिंगाली.
मित्रांनो या पुढे शिंगाली आहे.
हा ते बघ ते बघ, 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 बघ. ही बघ, ही बघ, आली इकडे आली बघ पुढं ते बघ.
अरे पण ते दिसत नाही हो.
तू बघ पुढं बघ पुढं पुढं आली बघ, आली.
आली इकडं.
हा झाला तर तो. आ या या बरोबर ना रे श्या. सोडलाच नाही तुम्ही पाठी मारा पाहिजे होता.
हा
शिंगाची होती. चार पाच शिंगा नाही त्या. हा, तुम्ही या केला जा इथंच मारला अर्धवट. हे बघ हे बघ हे बघ हे बघ खेळतोय हे बघ. पहिले शिकण्यात जा धावा धावा.
मित्रांनो आलेली आहे शिंगाली. ही बघा, हे शिंगाली भेटली आपल्याला.
आले आले. अरे तुम्ही बरोबर नाही मारा तो तीन चार भेटला त्याच्या.
ही बघा मित्रांनो.
तसाच जा परत पहिले की इथं एक मार आणि इथं उत्तर धावात ना मग धावातच भेटू तुम्हाला इथं तिथं तुमच्या.
हा
हा घरी घेतो हो.
हे बघा मित्रांनो, आता शिंगाली भेटली आपल्याला एक. अरे शिंगाली आहे त्याच्यात मला वाटतंय. अरे बघा, अरे वा वा, आली शिंगाली आलेली आहे मित्रांनो. शिंगाली आहेत. हा बघा मित्रांनो, आयुष्यपत बघा कसली मोठी साईज आहे मित्रांनो. हा बघा दोन शिंगाल्या, एक नंबर मित्रांनो. हे बघा अडकतात भरपूर. मित्रांनो शिंगालीचे उलटे काटे असतात. ही बघा शिंगाली बघा. आणि आज आपल्याला भरपूर शिंगाल्या मिळाल्या. हे बघा याच्यात आहेत. दुसरं काय बघूया. हा बघा मित्रांनो, काय आहे हा? रावस आहे मित्रांनो. हे बघा रावशी सुद्धा आहे, एक छोटीशी आहे.
शिंगाले आहे मला वाटतंय मच्छी आहे मित्रांनो, तरी हाय. आवाज आला. हा बघा मित्रांनो किती आले. ह्या बघा मित्रांनो पाक भरलेला आहे बघा. बघा मित्रांनो या फुल पाक आज शिंगाल्या भरपूरच आलेले आहेत. ह्या बघा मित्रांनो शिंगाल्या, आजची शिंगाली बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे बघा पाक भरलेला आहे. हा बघा शिंगाल्या, आज काम फिट आहे मित्रांनो. वलगणीची शिंगाली आलेली आहे ही बघा शिंगाली बघा मित्रांनो, बसून झालं तिथे शिंगाली. ही बघा मित्रांनो शिंगाली, आज आपल्या शिंगाल्या मस्त घेतल्या. पाच पाच मित्रांनो आलेले आहे शिंगाल्या. ही बघा, ही बघा, ही बघा कसली मोठी साईज बघा मित्रांनो, खूप अडकले तुम्हाला दिसत आहे. ही बघा सर्वात मोठी आहे मित्रांनो, सर्वात मोठी शिंगाली. हे बघा अजून दोन आहेत ह्याच्यात.
ती बघ बाहेर निघत आता.
हा
ती बघ बोल.
ही बघा सर्वात मोठी साईज बाहेर निघते.
फाटक्यास मेली.
ही बघा एक,
अशी बहुतेक झाले तर पार केल्या आणि भेटता त्याच्यात
हा बघ इथंच भेटल्यात किती,
काय ना उगाच तिथे गेलो काय नाही.
प्रत्येक पागात आल्यात पाच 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 पाच.
आणि एक एक आल्या असती तरी बस झालं असता.
आ त्यांना काटा लागलेला आहे.
आल्या आल्या मग तिथं कायच नाही, तिथे सरलेच नाही मला वाटतंय.
ह्या बघा मित्रांनो शिंगाल्या बघा, पाग भरून येतात मित्रांनो. चला मारूया.
ते धुलेले आहेत सगळ्या. मग आता का आता एक पण होल पण कसं मोठं एक मी आपला असं आलोय.
कुठं लपून ठेवली नाही?
काढल्यातच नाही लपून ठेवायला.
तुला काय सांगू आम्ही.
लपून ठेवायला काढल्यातच नाही.
डायरेक्ट फुलला पावसाला काढायचं.
बंद करू? दोन मिनिटाची झाली.
हाय हाय हाय, चालू ठेव. हे शिंगाले हाय मला वाटतं ह्याच्यात. ये आले आले. तिथे शिंगाली कुठे आहे का? खरबा आहे. शिंगाली नाही मित्रांनो, खरबा आलेला आहे.
निघाली आहे.
हा बघा एक खरबा तुम्हाला दाखवतो. इथं आता होता, गेला तो पण
मागाशी मारला, मागाशी पण खरबाच.
गेला तो खरबा. हा बघा बघा हा बा खरबा.
हा,
मगाशी पण मित्रांनो ह्याच्यात खरबा आलेला आहे.
पहिली व्हिडिओ सुरू केली खरब्यानेच सुरू केली.
आता आपण खरबा आलाय बघा, कशा कलरचा खरबा.
आपल्या मोबाईल लागतो.
तर चला आता आपण निघालेलो आहे बघा, पाक घेऊन चाललेला आहे तो बघा जतीन पुढे आहे, त्याच्याकडं त्या पिशवीत दाखवा, पिशवी दाखवा बघा, ह्याच्यामध्ये शिंगाले आहे. तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवतात किती शिंगाले मिळाले ते. तर आपल्याला आज शिंगाली मित्रांनो बऱ्यापैकी मिळाली पहिल्या पाऊस असल्यामुळे. ही बघा ह्या शेताडी पूर्ण दिसते, शेताडीमध्ये आपण पाग मारलेला आहे ह्याच्यामध्ये एवढी. तर चला घरी जाऊन तुम्हाला दाखवतात किती शिंगाली मिळाली ती. तर मित्रांनो आज पहिली वलगणीची शिंगाली बघा, आज मिळालेली शिंगाली. हा बघा मित्रांनो काटा लागलेला आहे, काटा भरपूर लागतो शिंगालीचा. ही बघा मित्रांनो कवटाची शिंगाली आहे. मित्रांनो बघा आज मिळालेली शिंगाली. ही बघा मित्रांनो सगळ्यात मोठी साईज ही बघा मित्रांनो, आज ह्या दोन आहेत सगळ्यात मोठी साईज. ही बघा आज मिळालेली शिंगाली बघा आपल्याला, ही वलगणीची शिंगाली मिळाली आज. चल स्टॉप.